हॅलो एव्हरीवन, आज मी बनवणार आहे गवारचा झणझणीत असा ठेचा. गवारचा ठेचा बनवण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यावर आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे तेलात टाकल्यामुळे थोडेसे कडक होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच ह्यामध्ये मी घालते आता एक वाटीभर कोथिंबीर. कोथिंबीर, मिरची, लसूण आणि शेंगदाणे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. गवारची भाजी म्हटलं की मला अजिबात आवडत नाही, पण जर असा ठेचा बनवला तर मी आरामात एक दोन भाकरी खाऊन घेते. अगदी झटपट होणारी आणि चवीला सुद्धा मस्त अशी रेसिपी आहे. गवारचा ठेचा बनवण्यासाठी इकडे मी अर्धा पाव गवार घेतली होती, बारीक पीसेसमध्ये कट करून घेतले. आता ही पण आपल्याला चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. पुन्हा एकदा छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मिश्रण थोडंसं थंड झालं की आपल्याला बारीक करायला घ्यायचं आहे. ठेचा म्हटलं की खलबत्त्यामध्येच बारीक करायला हवा, पण माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी हे मिक्सरला बारीक करते. ह्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे आणि अजिबात जास्त बारीकसुद्धा करायचं नाही, अगदी जाडसर अशी भरड ठेवायची आहे. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला बारीक झालेला ठेचा तयार आहे. आता फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते सांगते. ज्या कढईमध्ये आपण ठेचा फ्राय केला त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, फोडणीसाठी थोडंसं जिरं, थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला की त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा हळद. पुन्हा एकदा छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत मिक्सरमध्ये बारीक केलेला ठेचा.
चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ठेचा एकत्रित व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मग आहे की नाही ही झटपट आणि सोपी रेसिपी. ही रेसिपी आहे माझ्या पप्पांची, मी त्यांच्याकडूनच ही रेसिपी शिकलेली आहे. गवारचा ठेचा तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तसंच वरण भात असेल तर तोंडी लावायला ठेचा मस्तच लागेल. कोथिंबीर घालून मस्त गार्निश करायचा आणि आपला गवारचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. Thank you.
होशील. भजी आणि भाकर खा.